हे आपल्या मित्राने तुम्हाला आताच बोललो ना, संतोष गेलाय म्हणून मासे पकडायला, फिशरमॅन आपला. त्याने हे असे खर्चा बिरच्या आणल्या आहेत मस्तपैकी.
फारच वास वास माका इच्छा नाही.
चल ना तुका मावरा तुका मावरा खाता मजबूत, मावरा मजबूत खाता ना,
हा. हा. सोलून खातो आम्ही.
सोलून खाता ना एकदम.
तुम्ही दहा दिलास ना एका मिनिटात.
ही आजी आपली साफ केल्यानंतर ही मच्छी खर्चे कारी कारी पोरं
ए साई, हे बघा. का?
दोन तीन कड म्हणजे काय, दोन वेळा वर येऊन खाली गेल्यानंतर.
वर येऊन खाली गेला ना.
हा म्हणजे मग ते हे वर येऊन खाली गेल्या मग एक कड झाला, म्हणजे वर येऊन खा.
मग परत.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेत असाल पाहिजे. लुक चेंज करेल म्हणून दोन वेळा सांगितलं. गावात एक सलून आहे, दोन सलून आहेत, पण एक सलूनमध्ये खूप गर्दी असते. तो छोटू भाईकडे एवढी गर्दी असते की विचारू नका. आज चौथा दिवस आहे त्याच्याकडनं रिटर्न आलोय. खूप माणसं असतात त्याच्याकडे, यंग पोरं पण असतात, कट वगैरे पण चांगली मारतो, असं सगळं आहे. असो, आपला विषय होता तुळशीच्या लग्नाचा. अशाच एका तुळशीच्या लग्नाच्या वेळेस चला माझं ती करंगळी आहे ना पायाची तुटली होती, पाराय घेऊन येत होतो. बरेच वर्ष मी पण मांडव वगैरे काय बनवला नव्हता, पण ह्या वर्षी बनवला. असं काय आहे, व्हिडिओ तुम्ही बघितला असाल. लग्न वगैरे झालं नंतर आपल्याला काय कंटेंट भेट एक्स्ट्रा काही, कारण मासे पकडणारे पण नाही. त्या संतोष भाऊची मी वाट बघतोय, ते मी यायच्या अगोदरच गेलेत मासे पकडायला. तर बघूया आता, आता काय ते पकडून घेऊन येणार, व्हिडिओचा काय प्रश्नच येत नाही. आणखी एक दिवस जर राहिलो आणि जर व्हिडिओ करायला भेटला तर नक्की एक फिशिंगचा व्हिडिओ टाकेन मी. हे आपल्या मित्राने तुम्हाला आताच बोललो ना, संतोष गेलाय म्हणून मासे पकडायला, फिशरमॅन आपला. त्याने हे असे खर्चा बिरच्या आणले आहेत मस्तपैकी.
हं?
बस झाले बस झाले बस झाले. अरे आजचा कालवण झाला, बस झाला ज्या आईला.
हं. हे हे मला पास ना.
तुका पण हवा ना, वा बस झाला तुका, एवढा माका पण बस झाला.
हं.
चल आम्ही वाटून घेतलं, मी काय त्याच्यावर गेले नाही, तो माका काय व्हिडिओ काढू काय देत नाही. हा अरे बोल मेल्या काहीतरी, व्हिडिओ कधी काढूया?
विचारत असत माका कमेंट करून संतोष बरोबर व्हिडिओ कधी होत म्हणून.
उद्या जाऊया.
उद्या जाऊया ना. किती वाजता जाऊया सांग. उद्या जरा भरती लेट असतात ना.
नाही, उद्या काय फरक नाही.
मग
सहा वाजता.
सहा वाजता ना.
हम्म.
चला उद्या आपला एक फिशिंगचा व्हिडिओ येईल संतोष बरोबरती.
येशील? तू येणार असेल तर खाली जातो मग, मोठी प- पकडू होत खाली एकदम. मी इथून अर्ध्यावरून आलो.
ना मी येणार ना तुझ्याबरोबर, कशा टेन्शन घेता.
बॅटरी घे मग चांगली.
बॅटरी आपण दोन तीन घेऊया मस्त पैकी, कळला.
हम्म.
चला याने आपलं आता आजचं कालवण तर होऊन जाईल याच्यामध्ये.
हे बास ना थोडीशी.
ठीक आहे, चला. यूट्यूबवरती जाणार तो, तो जाता यूट्यूबवरती नेहमी. उद्याचा आपण व्हिडिओ काढूया. चला. जिवंत मासे एकदम. हे बघा उड्या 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 मारतायत बघा. याचं मस्त की सार करून खाऊया. आईस का माझी लगेच बनवून द्याल दहा मिनिटात. आईशीक वेळ नाही लागत ह्या सगळं काम करू. सटासट उडवून टाकेल. आणि आमचा बाय अभ्यास करता. बाय अभ्यास किती झालो? की पाडवली तर खय खयचो पाडवली तर हा
पाडोली ते
शंभरचो.
शंभरच नाही.
मग
बेकी बे
बे दोन्ही चार.
बेची सहा, बेचे आठ, बेची एक दहा, बेचा
अच्छा
अगं बोलून लिव. बे कम बे, बे दुने चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ.
लाईट गेली आहे मित्रांनो. हे आपल्याला असंच बॅटरीच्या ह्याच्यामध्ये बघायला. काम ना काम चालू आहे ना माझं. हा मस्त खरबा मस्त आहे.
आठ बे दोन बे बारा, बेचे चौदा,
मस्त आहे ना खरबा?
हम्म.
हा खरबा मस्त आहे.
बेसाठी
खर्ची आहे ना ती?
हा तीच करशी.
चौदा, बेसाठी चौदा,
आयशीला वेळ नाही लागणार, दहा पंधरा मिनिटात बनवून टाकेल.
बे आठ सोळा, बे आठ सोळा,
आणि हिने काय लिहिलंय ना तुम्हाला दाखव दाखव जरा बाय, जरा दाखव काय लिहिलंस, दाखव जरा बाय, जरा दाखव काय लिहिलंस का लिहिलेलं दाखव जरा. हा बेचोक चार, बेसक बेत्रिक सहा, बेचोक आठ, बेचोक
सहा काढू इथे.
इथे नाही.
आठ, बे पंचे दहा.
बे बारा.
बरोबर गेला बरोबर गेला बरोबर गेला. चला
अरे माका बॅटरी दाखव.
अंडी आहेत ना,
अंडी नाही होत. पोटातली घाण तर काढून टाकून दे.
बे आठी
काढ काढ ते का काय शिजूक वेळ नाही लागणार, सटासट बनवून टाकीत आहेस. चला हे हे आपण मच्छी साफ होते.
मी दुसरा दुसरी खर्ची घेतली बघा तिने. जास्त वेळ नाही लागणार, सटासट साफ करूया आणि आपण भेटूया कालवण बनवताना. आयशीची लाडकी लेक ही आहे ना, ही आयशीची लाडकी लेक बऱ्याच व्हिडिओमध्ये, शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितलं असेल. आयशीची लाडकी लेक आहे ही,
ये काळू ये, काळू ये, जर ये काळू ये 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 काळू ये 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 बघ.
पळाली. काळू नाव ठेवला ना.
धर ये ये काळू ये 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 ये.
हे आईस लेकी दोघं जण. फटके देते का? लात नको बोलू, फटके देते का फटके? जावा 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 पुढे येले जावा. काही गेलो मासो पळालो की <laughs>
मी आलो. <laughs>
परत
भेटलो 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 मासो भेटलो. खोबरा किसिंग आपला जा खोबरा किसणं चालू आहे. लगेच आपले गावठी मसाले टाकायचे. आता याच्यात काय काय टाकणार तू?
लसूण, मसालो, हळद, खोबरा,
एवढाच ना? कांदो बिंदो नाही ना?
कांदो नाही मी टाकेल, मी असंच बनवते.
अच्छा
काही जण टाकणारी टाकतो.
ठीक आहे. आज काय केलं? अभ्यास काय केलं तू? एक पाडो केलं. खयचो पाडो केलं?
बे के बे
बेदोनी किती?
बे दोन चार
बेत्रिक, बेचोक, बेसक, बेपंजे,
सहा आठ दहा बारा
बेसक, बेसाती,
चौदा
बेआटी,
सोळा
बेनवे
अठरा
आणि नंतर काय असता?
काय भेजाय भेजाय वीस.
बेदाई, बेदाई, बेदाई वीस. यो आज पाडो पाठ केला ना वायना आज. का
हे बघा, हे आपलं चिंबू पाण्यात एकच टाकलेलं होतं.
हलता ना ना?
हा त्यांचा जिवंत आहे.
हम्म, चल ते का सारात टाकूया चल.
त्याका तोड जरा पुढचे दोन टोका ती फोड. हा ती तोड.
अरे बापरे, ते का नाही येणार?
थांब थांब, तसे नाही, तसे नाही तोडायचे.
अरे त्या चंदू म्हणून
मी मु- आता बघूया बघूया आता पाऊस जोरात येतो काय.
थेंब थेंब पळतात ना, बघूया ना.
मग
थेंब थेंब पळतात आमच्याकडे. पाऊस जोरात येत,
माका वाटतं शंभर टक्के येत.
शंभर टक्के येत.
हा.
अच्छा, बाय बोलले शंभर टक्के पाऊस येत.
फारच वास वास माका सण नाही.
सण नाही होत तुका मावऱ्याचा वास?
नाही म्हणून हात धु.
मावरा खाता मजबूत, मावरा मजबूत खाता ना,
हा
मावरा अगदी सोलून खातो आम्ही.
सोलून खाता ना एकदम,
मग
तुम्ही दहा दिलास ना एका मिनिटात घेऊन टाक.
मावरा खाऊ का चला.
एका मिनिटात घेऊन टाकशील.
तू तू का मावरा काढणार काहीच नाही,
हा
अच्छा, मग किती मावरा आणूक लागा तुझ्यासाठी मग?
तू काहीच नाही.
दहा ना मग एक एकदाच खाईन मी.
पन्नास रुपयाचा मावरा एका टायमाक खाणारा माणूस हा.
अच्छा,
<laughs>
किती? दहा आणू?
हा दहा ना
दहा आणू ना, दहा मावरी एकदम.
मग मी एक
तू जेवेपर्यंत त्याचे चार पाच तुकडे होतील.
अच्छा चला, हिला पण आपण दहा मावरी आणून देऊया. लपायला चालली आता तिकडे. चला,
बाय बाय.
आयुषीने लसूण चेचून ठेवला ना, कोथमीर घेतला ना बरोबर.
कोथमीर पण टाकताय
कोथमिरीचा काय करतो?
नंतर टाकू होत ना वरणा.
अच्छा, वरणा टाकूची ना ते. ठीक आहे.
आजी लय लवकर उठून आम्ही
हा सकाळी आंघोळ बिंघोळ करून तयार करू चालू का मग शाळा आहे ना उद्या. मग
मग
कोथमीर कापून झाली आहे. लसूण टाकल्यानंतर तेल टाकतात,
वाढवण्याचे संदेश
उलटा आमच्याकडे. इकडची मांजरेकरांची पद्धत की
हम्म
आजी वाढवण्याचे संदेश
मांजरेकरांची पद्धत वाटतं ही. पहिलं लसूण टाकायचं, नंतर तेल टाकायचं आणि मग त्याका फोडणी द्यायची.
वाढवण्याचे संदेश वाढवण्याचे संदेश वाढवण्याचे संदेश वाढवण्याचे Sunday
कढीपत्ता काढता नाही ते कढीपत्ता ठेवले.
आता कढीपत्तो टाकतात.
Saturday Sunday Monday Tuesday Friday.
तो पप्या लय आवडीन बघता पप्या म्हणजे तसं नाही, तो लय आवडीन बघता.
आवाज मजबूत दिलो. कोण?
म्हणजे मावशी तर जेवण बनवते, मस्त जेवण बनवते.
कढीपत्ता टाकला. हे वाटप मसाला आणि खोबरं मिक्स केलं होतं ना, ते वाटप आहे. थोडासा पाणी टाकलं ना त्याच्यात,
घट्ट घट्ट झाले.
पाणी टाकून जरा वातळ पातळ गेलं.
ते जरा लाल होऊन दिलं तू, लाल नाही झाली या.
काय काय दा काय दाखवतो?
मी मी ना बघता सांगू हे काय आहे?
काय हळद?
हत व बघा बघा हे बघा या का हत.
हळद आहे की हळद आहे? बघ, हिना दिला फोडणी दिला इकडे. हम्म
वाढवण्याचे संधी, वाढवण्याचे संधी,
आईस आता कोकमा टाकतो, कोकमा काय वाढव.
दर सोनू ठेव तिकडे दर.
वाढवण्याचे संधी.
चल कोकमा ठेव आतमध्ये.
ढम ढम ढम, बाजूला व्हा, बाजूला व्हा.
आईशीन आता कोकमा टाकला. आता काय का कडे येऊचो ना,
चांगलं शिजल्यावर मावरा टाकायचा.
चांगला शिजल्यावर का मावरा टाकायचा. म्हणजे परत मसाला काय टाकता आता?
मीठ.
मीठ टाकतं.
मसाला चांगलं शिजलं ना मग मावरा टाकायचा.
मसालो चांगला शिजल्यानंतर मग डायरेक्ट मावरा टाकायचा आपल्याला, बाकी काय नाही. आता
मग दोन तीन कड काढायचे आणि झाला संपला काम.
तीन कड काढूची आहेत आपल्याला. चला, ही आजची आपली साफ केल्यानंतर मच्छी.
ए साई, हे बघा
खर्चे कारी कारीची पोरं,
का आजी काका, हे गीत एक सगळे बघा.
चिंगूळ पण आहे का दुसरं.
हे आता कानवाडा टाकणारे एक दोन कट झाले तर. आणि ही आप, आप, आपली मांजर बघा, वाघा वाघ.
झाला.
दोन तीन कड म्हणजे काय, दोन वेळा वर येऊन खाली गेल्यानंतर.
तीन वेळा वर येऊन खाली गेला ना.
हा, म्हणजे मग ते ए वर येऊन खाली गेल्या मग एक कड झालो, म्हणजे वर येऊन खाली.
मग परत तो मसाला साईडचा हलवायचो, तो सगळं जवळ घ्यायचो मसाला.
अच्छा अच्छा, म्हणजे वर येऊन खाली गेल्यानंतर जर ज्याला बोलतात कड दिलेला असं आपण सार टाकतो, ते म्हणजे वर येऊन खाली गेलं की म्हणजे अशा तीन वेळा गेल्यानंतर मग आता डायरेक्ट कोथमीर. ही मांजरेकरांची स्टाईल आहे जैतापूरच्या.
त्याच्यावर बोलून तरी नको, सगळे असतात.
कोटा कोठारकरांची स्टाईल तुमका दाखवची हा, पण आता म्हातारी माझी लय मा हे झाले.
काजी माझे अनिल काकांनी किती रोपला दाखवले.
दिलं होते ना.
ही बाय आमची
आता बघूया जरा शिजत काय. आता शिजताय, फुडकुडे काढताय.
बुडबुडी करताय.
हम्म, बुडबुडे म्हणजे शिजताय.
डाळ शिजला, वास बघ काय सुटलं.
वास सुटलो, सार शिजला.
हा
चला आपलं काम झालं आजचं, आता जेवूक घेऊया. हे सार आता आता बनवलेलं माशाचं ते घेऊया. आणि काय बुर्जी आहे, दुपारी मी बनवली होती, त्याचा व्हिडिओ बनवा. आणि गवारीची भाजी. चला खाऊया आता. आणि हा व्हिडिओ हा व्हिडिओ इथेच एंड करूया.
सोनू दरवाजा आड करून घे, दरवाजा आड कर,
काय
गरम गरम गरमी भरपूर आहे.
लावून घे.
चल काय ना फरक नाही पडत. त्याचा डोका खाताय.
कशी चाडव का?
हम्म,
तुम्हाला आवडतं?
पण मला आवडतं.
बोलवते बोलवते बोलवते
मला नाही आवडत.
हम्म,
तुला मुंबई गेलो होतं.
मी फक्त मांस खाते.
हा चल, बस झाला, चल चल.
माझंच खायचं. हम्म.